अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल अखेर वाजला आहे. त्यामुळे पंढरपुरातील अनेक इच्छुक उमेदवार आता जोरदार तयारीला लागल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या प्रभागात या हालचाली वाढल्या असून प्रभाग क्रमांक 11 अ हा विशेष चर्चेचा ठरू लागला आहे. याचं कारण या प्रभागासाठी एका सामान्य कुटुंबातील शेतामध्ये आईने खुरपणी करून, मोलमजुरी करून आपल्या मुलीला प्राध्यापिका केलं आणि या गरीब परिस्थितीची जाण ठेवून त्यांच्या मुलाने दीपक बनसोडे यांनी सामान्य कुटुंबातील गरजू लोकांना मदत करत समाजकार्य सुरूच ठेवलं. त्यांच्या बहीण आरती बळीराम बनसोडे यांनी देखील भावाच्या पावलावर पाऊल ठेवून समाजकार्य करत आहेत. त्यामुळेच आरती बनसोडे यांचं नाव प्रभाग क्रमांक 11 अ मध्ये अग्रभागी लागलेलं आहे. दीपक बनसोडे यांनी आजवर अखंडपणे जनतेच्या कामासाठी जनतेत एकरूप होऊन गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, आपल्या प्रभागातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन असो किंवा कोणतेही सामाजिक कार्य असो, दीपक बनसोडे हे एक पाऊल नेहमीच पुढे उभा राहिले आहेत. त्यामुळेच हे जनतेचे कोणाचंही आणि कुठलंही काम असो, दीपक बळीराम बनसोडे यांना एक फोन गेला की ते काम झालंच म्हणून समजा, असा विश्वास त्यांनी आपल्या प्रभागात निर्माण केला असल्याने आणि त्यामुळेच एक इच्छा प्रभागातील नागरिकांच्या मनात मनावर उमटली आहे. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्याने प्रभाग क्रमांक 11 अ मध्ये आरती बनसोडे यांच्या नावाची मागणी नागरिकातूनच होऊ लागली आहे. आम्हाला आमच्या हक्काची नगरसेवक म्हणून दीपक बनसोडे यांची बहीण आरती बनसोडे याच हव्या आहेत. त्याचं कारण असं की त्या एका सामान्य गरीब कुटुंबातून उच्च शिक्षित प्राध्यापिका आहेत. गरीब कुटुंबातल्या लोकांच्या प्रश्नांची त्यांना जाण असल्याने जनसामान्यातून त्यांच्या नावाची मागणी होऊ लागल्याचे चित्र सध्या दिसत आहे.